तसेच बरं का, आमचे गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे यांचा आपले लेकी आहेत, या लेकींवर सगळ्यात जास्त जीव असतो बरं का. असे आमचे गुरुवर्य लाखात एक, जगामध्ये कुठेही शोधून सापडणार नाही असे आमचे लाडके गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे यांच्या लेकीसाठी एवढं प्रेम असतं की जगामध्ये कुठेही बघा, असं जर गुरु जर कुणाला भेटला ना तर आम्ही खरंच या गायन पार्टी सांगू इच्छितो. मी सुद्धा एक त्यांचा शिष्य आहे. आम्ही MI गायन पार्टी आपल्याला सांगू इच्छितो, उमेश पप्पा तागुंदे सारखा लाखात एक गुरु जर कुणाला भेटला ना तर आम्ही तुम्हाला दुवाई देतो. या जगात लाखात एक गुरु फक्त शोधून दाखवा. हे लाखात गुरु एक म्हणजे फक्त उमेश पप्पा तागुंदे, तागुंदे, तागुंदे.
ते दुसरं पण नाही आता गाणं तुम्ही. हा ओवी. तर आता या ठिकाणी आपली गायन पार्टी मुलीचं झाल्यावरती वडिलांना आनंद किती होतो आणि हा हाडामासाचा गोळा लहानाचा मोठा करायचा आहे, तो एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये त्याचा हात द्यायचा आहे. ती व्यक्ती कितपत त्याला सांभाळते आणि कितपत आपल्या मुलीला साथ देते आणि मुलीवर काय पद्धतीने अत्याचार होतोय तर तो त्या ओवीमधून सांगत आहे. म्हणून आपण या समाजामध्ये आपण कधीच महिलांवर अत्याचार करायचा नाही. मुलींना किंवा आपल्या सुनाला आपल्या घरची लक्ष्मी म्हणून स्वीकार करायचे. आपल्या सुनाला कधी दुःखाची जाणीव होऊन द्यायची नाही आणि सुनानी पण आपल्या सासू सासऱ्यांना आपल्या आईवडिलांसारखं जीव लावायचा आहे. तर तुम्ही ही ओवी ऐका, नक्कीच तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्या ओवीतून ते किती छान सांगतात ते पहा.
हॅलो.
चेहऱ्यापाशी.
आय माझ लखाबाई उभी घ्यावी माझी कानी, सांगतो मी लखाबाई ग लेक मातेची कहाणी. असा लेकीचा जन्म दरबारावा सुगंधाने, ज्याच्या पोटाला गेले ओवी ऐका आनंदाने. लेकी आल्या माझ्या पोटी चांदी सोनियाची घाटी, झाला आनंद बापाला ग गावाला जिलबी वाटी. लेकी गुढीस घोंजिरे वेड लागले महालाला, खेळ लेकीचा पाहून ग हसू बापाच्या घालाला. असा लेकीचा जन्म मी सांगावा कोणाला, चिंता लेकीच्या जीवाची ग आई बापाच्या मनाला. आई माझ लखाबाई लेक वयामध्ये आली, लग्नासाठी त्या बापाचा ग जीव होई वर खाली. असा लेकीचा जन्म गोड मधाची खारीक, आज फोडावी सुपारी ग उद्या धरावी तारीख.
अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा, वाटे बापाच्या जीवाला ग बाला जावई मिळावा. अशा हुंड्याच्या ग पायी कसे आले हे ग विघ्न, बोले जावयाचा बाप ग टाका मोडून लगीन. अशा हुंड्याच्या ग पायी बाप लागला रडाया, हुंड्याच्या ग पैशा पायी सावकाराच्या पडतो पाया. असा मारुनी मंडप तरी थाटाचा सोहळा, लय गरिबी त्या बापाची ग सोना घाली तोळा तोळा. लेक नांदाया निघाली बाप पातो या दडुनी, रक्तमासाचा गोगोळा चिमणी चालली उडूनी. लेक दिली परक्यादारी परक्या झाल्या साऱ्या वाटा, पाणी लेकीच्या डोळ्याला ग वाहे लाटा उनी लाटा. लेक दिली परक्यादारी नाही सुखाचा ग घास, सुरू झाला लखाबाई ग माझ्या लेकीला वनवास. केली पैशाची मागणी नाही दमडी ग हातात, देता पैशाला नकारे ग लेक राहिली चाचात. लेक जाळून मारिली पत्ता नाही हो कुणाला, वाट पात बंधुराया ग तिची रक्षाबंधनाला. प्रीत पाहुनी लेकीच पेटी काळजाचा तुकडा ओळखू येईना गे माये माझ्या चंदनाचा मुखडा.
लक्ष.
चिंता जळाली लेकीची, लेक देवा घरी गेली, राजू साजन बाळाला ग व शेवटाला नेली.
हॅलो,
छान, खूप छान.
या ओवी घेण्याचं माध्यम आमचं एक असतं बरं का. आजकालच्या पिढीला आमचं सांगणं आहे की बाबा हो, आपले आईबाप आपल्यासाठी काय करतात, किती कष्ट करतात, किती कबाड करतात, कुणाकुणाकडे हात पसरतात. आपल्या लेकाला लेकीला शिकवायचं असतं, मोठं करायचं असतं, डॉक्टर करायचं असतं, इंजिनियर करायचं असतं, पोलीस करायचं असतं. हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं. तर आजकालच्या पिढीला एक आमचं सांगणं आहे की बाबा हो, आईबाप आपल्यासाठी काय करतात हे पहा. नुसतं गाडी मोबाईल घेऊन फिरू नका, फक्त आईबाप आपल्यासाठी किती कष्ट करतात हे बघा. आणि सर्वांना एक विनंती आहे, आपल्या आईबापांना कोणी सुद्धा आश्रममध्ये टाकू नका, अनाथाश्रममध्ये टाकू नका. जर तुम्ही तुमच्या आईबापाची सेवा शेवटपर्यंत करसाल ना, तुम्हाला सेवाचा मेवा भेटल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही तुमच्या आईबापांना आश्रममध्ये टाकसाल ना, तुमची मुलं तुम्हाला टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आम्ही सांगू इच्छितो. सर्वांनी ओवी शांतपणे ऐकल्याबद्दल आम्ही यमाई गानपार्टी आपले आभारी आहेत. तसे आमचे सर्वांचे लाडके गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे यांच्या म्हणण्यामुळे आम्ही ही ओवी, एक सुंदर अशी ओवी जिथे काळेश्वरी दरबारामध्ये झालेली आहे, त्यामुळे पप्पांचं सुद्धा यमाई गानपार्टीतर्फे हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
आजची ही ओवी छान अशी आपल्या गायन पार्टीने सादर केली आहे, MI गायन पार्टीने सादर केली आहे. ह्या ओवी ऐकल्यावरती तुम्हाला हे ओवीतून कळलं असेल की आपल्या मुलीसाठी आपला वडील हा किती धडपड करत असतो. आपल्या मुलीच्या पायातली तुटलेली चप्पल ही फक्त वडिलांना दिसते, पण वडिलाच्या पायातली 2 वर्षे वापरलेली ती चालून चालून झिजलेली चप्पल ही घरात कोणाला दिसत नाही. वडील आपलं दुःख लपून ठेवतो आणि आपल्या मुलांना किती सुखात आनंदात राहतील याचा प्रयत्न करत असतो. आपल्या मुलांना शाळेमध्ये चांगला खाऊ देण्याचं किंवा ते खाऊ नेता येण्यासाठी 2 रुपये कमवण्याचं काम वडील करत असतो. स्वतः शिळी भाकर गपचुपीत खात असतो. हा म्हणजे आपला वडील असतो. मोठं संकट आलं की अरे बापरे आठवणारा म्हणजे आपले वडील असतात. म्हणजे आपले वडील आपल्यासाठी किती दुःख सहन करत असतात. त्यामुळं माझं यूट्यूबच्या माध्यमातून सर्व मुलींना हे सांगणं आहे की मुलींनो, की आपले आईवडील आपल्यासाठी काय करतात ह्याची तुम्ही जाणीव ठेवा. आपल्याला लहानापासून ते वयाच्या 18-20 वर्षापर्यंत नाही तर आपल्याकडं ते आहे तोपर्यंत आपले आईवडील आपले किती छान सगळं आपल्या लहान लहान बारीक गोष्टीवरती लक्ष ठेवत असतात. आणि तुम्ही आजकाल नवीन पिढी की प्रत्येक बऱ्याचशा मुली की आईवडिलांचं प्रेम त्यांना विसरून जातात आणि एक 2-4 महिने जीव लावणाऱ्या मुलावरती ते इतकं प्रेम करतात की आईवडिलांनी लग्नाला जर परवानगी दिली नाही तर त्या मुलांसंग पळून जातात. तर तुम्ही असं करू नका. आपल्या आईवडिलांना आपल्यामुळं खाली मान घालावा लागत हे कृत्य तुम्ही करायचं नाही. आईवडिलांच्या म्हणण्याप्रमाणे वागायचे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे राहायचे आणि आईवडिलांना आपल्यामुळं समाजात कुणी नावं ठेवणार नाही, असं छान तुम्ही राहायचं आहे. एवढंच आज मी तुम्हाला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून संदेश देत आहे. ओम काळेश्वरी.